नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहराचा विकास जो आहे तो झपाट्याने आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु गेल्या काही महिन्यांपासून जर आपण पाहिलं तर वालवली गावात लाईट नसल्याने, पथदिवे नसल्याने नागरिकांची जी होती ती अतिशय गैरसोय होत होती. परंतु वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने जर आपण पाहिलं तर वालवली गावाचे जो रस्ते आहेत त्या ठिकाणी पथदिवे लागल्याने आता नागरिकांना कुठेतरी सुटकेचा श्वास घेताना पाहायला मिळतोय. सध्याची ही जी आपण दृश्य आपण पाहतोय, मी आहे वालवली गावातील या मुख्य रस्त्यामध्ये. जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक अनेक वर्षांपासून जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पथदिवे जे आहे ते नसल्याने नागरिक असतील, महिला असतील किंवा ग्रामस्थ असतील यांची अतिशय गैरसोय होत होती. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरातले अनेक नागरिक जे आहेत ते मुंबईला प्रवास करतात. सकाळी जाणारा मुंबईकर जो आहे तो रात्रीच येतो आणि अशा वेळी येताना त्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. त्यातच पावसाळ्याचे काही महिन्यांमध्ये दिवस येणार आहेत आणि अशा वेळी पथदिवे नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. परंतु जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पथदिवे असल्याने आता नागरिकांना कुठेतरी सुटकेचा श्वास जो आहे तो घेताना मिळणार आहे. सध्या मी आहे वालवली गावाच्या मुख्य रस्त्यावरती. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पथदिवे लावल्याने आता कुठेतरी या ठिकाणी रोषणाई पाहायला मिळते आणि नागरिक जे आहे ते रात्री आणि अपरात्री देखील प्रवास करू शकतात. खरं तर याविषयी दखल जी आहे ते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव गेले 2 वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करत होते. त्यांनी या संदर्भात पालिकेला देखील आवाहन केलं होतं, निवेदन दिलं होतं, परंतु पालिकेने कुठेतरी फंडच अवेलेबल नसल्याने हे काम जे आहे ते कुठेतरी दिरंगाई होत असल्याचं बहाणा दिला होता. परंतु कैलास जाधव यांनी वामनदादा म्हात्रे यांच्याशी संपर्क केला आणि कुठेतरी त्यांनी याची दखल घेत त्वरित जे आहे ते पथदिवे लावले. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी ठाणे जिल्हा उपाध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आता इथे झगमगाट पाहायला मिळतोय? काही वर्षांपूर्वी अंधार होता, नागरिकांना काय त्रास?
ह्या रस्त्याने येणं जाणं आहे. भरपूर महिला भरपूर येतात ह्या रस्त्याने आणि मला काही महिलांनी मला संपर्क साधला आणि म्हणाले की इथं रस्त्यावरती दारू पितात काही लोक आणि आमची छेडछाडी करतात, तर तुम्ही काहीतरी करा. तर मी नगरपालिकेमध्ये पत्र दिला करून आम्हाला इथे लाईट उपलब्ध करून द्या. तर नगरपालिकेने सांगितलं की आमच्याकडे फंड नाहीये आणि उडवडीचे उत्तर दिले. तर मग मी काही दिवसांनी वामन म्हात्रेशी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, दादा बोललो इथे लाईटीचं नाही आणि इथे भरपूर असं दारू वगैरे प्यायला बसतात रस्त्यावरती. पोलिसांना पण सांगितलं होतं मी की ह्या रस्त्यावरती दारू वगैरे पितात बसून. तर वामन म्हात्रेंनी तात्काळच ते काम केलं आणि इथे आता भरपूर रोषणाई झालेली आहे आणि आता दारू पिण्याचा प्रकार हा कमी झालेला आहे आणि महिला पण सुखरूप आपल्या घरी जात आहेत.
जर आपण पाहिलं तर 2 वर्षा अगोदर आपण पाठपुरावा केला होता, परंतु पालिका कुठेतरी कमी पडते असं वाटतं.
हो, नक्कीच पालिका कमीच पडते, कारण की पालिका नेहमीच उडाउडीचेच उत्तर देत असते. पुढच्या वर्षी आम्ही लावू करून लाईट, आता आमच्याकडे फंड नाहीये.
निश्चितच आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांचा जो प्रलंबित प्रश्न होता तो कुठेतरी कैलास जाधव आणि वामन म्हात्रे यांच्या पुढाकाराने कुठेतरी आपल्याला सॉल्व्ह झाल्याचं पाहायला मिळते आणि नागरिकांमध्ये कुठेतरी आता सुटकेचा श्वास घेताना पाहायला मिळतोय. मुंबईकर जो आहे तो मोठ्या संख्येने इथे स्थलांतरित झालाय आणि सकाळी गेलेला मुंबईकर रात्री जेव्हा इकडे परत येतो तेव्हा आता तो सुटकेचा श्वास घेताना नजर येईल. खरं तर तुम्ही वामनदादा म्हात्रे यांना विषय सांगितला आणि त्यांनी लगेच यामध्ये दखल घेतली, तर कशा प्रकारे आभार मानाल एक ग्रामस्थ म्हणून?
आता वालिवलीशी त्यांचं एक नातंच आहे वामन म्हात्रेचं. पण वामन म्हात्रेचा विषय लोक काहीतरी वेगळं सांगत असतात, पण वामन म्हात्रे मी जवळून पाहिलेलं आहे. वामन म्हात्रे तसं नाही आहे. वामन म्हात्रे चांगला, म्हणजे त्यांच्याकडे गेलं आणि काम झालंच असं समजायचं आपलं. दादांना बोललो, दादा असं काम आहे इथे, होईल का? दादा कधीच नाही म्हणणार नाही, लगेच काम होणार त्याचं. आणि कसं असतंय ते हाती चालतो आणि कुत्रे भुकतात असंच असतंय, पण हाती त्या गोष्टीवर लक्ष देत नाही. तसेच वामन म्हात्रे आहेत इथले, म्हणजे वामन म्हात्रे बोललं तर कुटुंब प्रमुख आहेत बदलापूरचे, आणि ते कधी आपलं काम नेहमी म्हणजे चांगलंच करतात ते. लोकांचं काय आहे, नागरिक काय ना काय त्यांच्याविषयी बोलत असतात, मागे कोणी काही बोलतो.
निश्चितच जर पाहिलं आपण तर या ठिकाणी जर काही महिन्यांपूर्वी आपण पाहिलं तर गर्दुल्ले बसायचे, दारू प्यायचे आणि महिलांना नाहक त्रास द्यायचे, परंतु हा विषय कैलास जाधव यांनी उचलून धरला आणि वामनदादा म्हात्रे यांच्या सहकार्याने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पददिवे लागलेत आणि आता कुठेतरी नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येताना सुटकेचा श्वासच घेताना पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.